बघा मित्रांनो, रतनगडच्या आपण आता अ, पायऱ्या चढायला चालू आहेत. तर पायऱ्या अशा प्रकारे आहेत बघा. अ, एक टप्पा चालला आहे आपण, लोखंडी पायऱ्या आहेत. आणि ही खाल्ला परिसर बघा किती खोल आहे. आपण अ, जे आला ते पाण्याचा जे शेवटचा टोक दिसतंय तिकडं साचलेलं, एक अलीकडे एक धरण आहे तिथं कोणलेलं, ते पलीकडे पाणी शेपूट दिसतंय. त्या शेपटापासून ह्या असंच ह्या पाण्याच्या कडेने असंच तिकडून आलेलं आहेत. हे बघा, हे असंच आलेलं आहेत. हे परिसर बघा इथं किती सुंदर आहे. हे रतनगड एवढा असा वरी आता उंचीवर जायचे आपल्याला अजून. इकडे बघा आबाळात काहीतरी काहीतरी राकेट काहीतरी चाललं आहे. हे बघा इकडे गेलं काहीतरी डिझाईन मस्त आहे. आज आज एक तर मस्त खाली बी मग आपलं दर्शन झालेलं आहे. जी का अमृत कलश आहे ते खाली आहे, त्याचं दर्शन करून आता वर आपण रतनगड देवी आहे, जे का नवरत्न आहे, समोर रत्न निघालेलं रत्न, ती देवी वरी आहे, तिच्याकडे जायचे आपल्याला मित्रांनो. आता हे बघा इथं आता आपल्याला पायऱ्या बघा, हे अशा बघा वरी चढायच्या पायऱ्या आहेत, हे जुन्या आणि नवीन. महाराज गेले वरी, हो का बघा वरी एका टप्प्यावर वरी एक इथं गुहा आहे, तुम्हाला वरी बी दाखवतो आता. चला वरी जायचे आपल्याला. बघा मित्रांनो किती चढायचं कठीण आहे. आणि इथं बघा असं डोंगर पण असा एवढा अंतर पडला आहे, फाकलायमध्ये डोंगर पण, त्याच्या कडेनेच ही शिड्या आहेत. हा पावसाळ्याचं पण जरा कठीणच काम आहे. वर एक असं बघा दगडाची येस आहे. चला तुम्हाला सगळे दाखवतो आता. हळूहळू जायचं, डोळे फिरायचं काम आहे. माणसाचे डोळे फिरतात असं उंच आहे खाल्ला निसर्ग. आणि बघू आता आपण हळूहळू वरी जाऊ, दमाने जायचं आहे. आता आपण उगा मुंगी पावलानं चालायचं चालू आहे, कारण इथं भरपूर असं अवघड ते दिसतंय. एक एक पायरी दमाने चालायचं मित्रांनो, कारण आम्ही साडे दहा वाजेपासून वरी यायला चालू आहे. ही पहिल्या बघा जुन्या पायऱ्या, ही अशा जुन्या पायऱ्या होत्या. ही ही दगडी पायऱ्या अशा चढत होते लोक. ही बघा अशाच दगडी पायऱ्या, पण आता ही लय साधे लोखंडीवर चढायचं ते कठीण वाटतंय. बघा आपण आता इथं वरी आलेलो आहेत. आणि इथं वरी आल्यावर अशी एक दगडी कमान आहे इथं, तवाच्या काळातलं बांधकाम आहे. इथं दरवाजा होता. इथं बघा बसाय थोडी जागा होती. बघा ही तवाच्या काळातलं बांधकाम आहे. हे बघा खाल्ल्या शिड्या. आता आपल्या असंच वरी जायचं आहे. इकडे एक जाय रस्ता आहे, इकडे एक केला आहे त्याने. आता आपल्याला इकडे जायचं आहे. हे बघा खाली खोल किती दिसतंय. हे बघा असं आहे. महाराज हो का इकडे आहेत. चला हे बघा किती कापून सकाळ सकाळ मला कोयते टाका तेवढे पिशवीत. चला मित्रांनो, आता बघा एक दोन टप्पा राहिलेला आहे. महाराज वरी चालले आता हळूहळू हळूहळू जायची आपल्याला वरी. चला आता इथून चालायचे वरी आपल्याला बी. बघा मित्रांनो, आता शिड्याचा पण तुम्हाला व्हिडिओ दाखवतोय. शिड्या कशा आहेत, एकदम डोळे फिरायचं काम आहे इथून नवीन माणसाचं. बघा खाल्ला परिसर, ही खाल्ला शिड्याचा परिसर किती खोल आहे बघा इकडं. हे बघा अभय अरण्याचा ही सरा परिसर. हे बघा मित्रांनो, हे औंधा नवीन शिड्या बनवण्यात आलेल्या आहेत. पहिल्या जुन्या शिड्या ही अशाच. ही तिकडून एक रस्ता होता छोटा काही. बघा इथं बी बघा डोंगराला एवढी भळ पडलेली आहे, एवढा सांदा पडलेला आहे. ह्याच्यामुळं पावसात पुन्हा पाणी गेल्यानंतर काही डोंगर जी घसरतेत ते असे घसरते, एवढ्या बळी पडल्यात. बघा मित्रांनो, महाराज गेले वरी. बघा मित्रांनो, आता शेवटचा टप्पा आला आहे. आता इथं पळत जायसारखं आहे बघा, इथं भ्यायचं काही गरज नाही. चला आता एकदम आज एकदम जीवाला आनंदी आनंद झाला असं झालेलं आहे. कवा एकदा रतनगडला जाईन, कवा एकदा पेडेकर महाराजाची गाठ घेईन असं झालं होतं. ते आज मस्त झालं. शेवटच्या टप्प्याला आला वरी. हे बघा, हे बघा शेवटचाच टप्पा. हे इकडं एवढं खोल आहे, इकडं असं आहे. चला बघा आता. बघा मित्रांनो, बघा मित्रांनो, आपल्या भाऊ बहिणीनो, हे किती खोल आहे इकडं कोकण खड्यासारखं. हे बघा बघा
काय इकडे खाली ठाणे जिल्हा लागला.
इथून इकडे ठाणे जिल्हा ना.
मग खाली
बघा इथून इकडं आता ठाणे जिल्हा लागला, मुंबई एरिया. इकडून इकडं अकोला नगर.
नगर
हो का बघा बघा पहिलं बांधकाम वरी आहे.
किल्ला होता एक किल्ला.
किल्ला होता वरी, किल्ला आहे वरी एक.
किल्लाच आहे हा.
वरी किल्ल्यावर यायचं अवघडच आहे महाराज, वरी किल्ल्यावर यायचं.
हा, अवघड आहे रे वर.
बघा पहिलं एक रतनगड म्हणून किल्ला होता इथं वरी. बघा वरचा परिसर. चला महाराज या इकडे. बघा ही ही किल्ल्याचा असा ही परिसर. हे हे बघा इकाला परिसर बघा कशी गार हवा इथे हे अशी. आता आपल्याला जे देवीचं मंदिर आहे तिकडे जायचं, रतनगड देवीचं आहे. आपण इकडून आला मित्रांनो, हे बघा खालून हे असंच इकडे वरी. हे बघा, तर आपण पहिल्यांदाच आलेलो आहे तिकडे. हे बघा मित्रांनो, इकडे असंच मंदिराचं दर्शन आहे इकडे वरी. चला आपण जाऊ मोहरी आता. बघा मित्रांनो, ही कसं आहे को- इथं कोकण कड्यासारखाच भाग आहे का, कडा कोकण कडाच आहे.
कडाच आहे कोकण.
इथं पाय घसरायची शक्यता इथं खडं आहेत खाली. हे बघा तिकडे जंगल कोणते पेटून दिले जाऊ का, तिकडे धूर निघतोय. हे असाच इथं भाग आहे. हे बघा, ह्याला रतनगड किल्ला म्हणतात. महाराज या की इकडे या.
नका मामा खाली तिकडे.
नाही इथं काय उभा आहे काय, इथे लोक हागून गेले तर. बघा मित्रांनो, हे बघा, हे बघा असं तिकडे बघा असंच विहिरी आहे. बघा दिवसासाठी असा अंधार पडतो इथं या कडेमध्ये. हे कडा आहे. चला आता आपल्याला जायचं इकडे वरी.